झालं.
सकाळी ना सकाळी त्या पोराला मी काय म्हणलो, तुम्ही यंत्रणा जास्त बोलवा, मी पलीकडून राहतो, मला काही त्याची काही ज्ञान नाही. यांना म्हणलं सकाळी यंत्रणा जास्त ठेवा आणि मग पुढे जा. हे आणि ती पोराला आणि यांची चूक नाही, मी यांना म्हणलो तुम्ही दामानी जा.
आहे ना, शासनाचा जर एखादा जर युवक जर रक्षक काम जर करतोय, त्याचा जीव जातोय, तर तिथे अँब्युलन्स नाही उपलब्ध. भोंगा कारभार आहे डायरेक्ट हा.
गाडी मोटरसायकल
जर मोटरसायकलवर जर न्यायला लागतोय ना, याच्यात सगळ्यात शोकांतिका ही उपयोगच नाही या गोष्टीचा. मग एवढं बनवलं कशासाठी?
आम जनतेचं घेणंच राहिलं नाही.
अहो तो ते अँब्युलन्स जर असती ना, अजून दोघं वाचले असते.
नाही ना ऐकू राहिले.
अँब्युलन्स नाही म्हणून दोघांचा जीव गेला. त्यांना पण लेकरं बाळ असतील ना. का बरं याला एसीत बसायला भेटतं म्हणून हे गरीब गोरगरीब जनतेला जे विसरून जातं का?
सेफ्टी म्हणून
रेस्क्यू टीम आलेली आहे. रेस्क्यू टीमला जर काही झाला अपघात झाला तर त्यासाठी अँब्युलन्सची सोय असावी की नाही?
करायला पाहिजे त्यांनी ज्यावेळेस अशा घटनेला S N D R F किंवा एस डी आर एफ जातात, बोटी घेऊन जातात वाचवायला किंवा अशा अशा आपत्तीमध्ये, त्यावेळी त्यांच्याबरोबर ज्या बेसिक गोष्टी पाहिजे, ॲम्ब्युलन्स पाहिजे किंवा ह्या गोष्टी पाहिजे, तर तो त्यांच्या कार्यपद्धतीमध्ये काही त्रुटी राहिल्या असतील तर आपण त्या त्या सांगता येईल. त्याच्यामध्ये भविष्यात आता ह्या एस ओ पी जे आहे ते करताना त्या गोष्टी असल्याच पाहिजे. तुमचा मुद्दा मी नाकारत नाही मी, पण आता दुर्दैवाने ही घटना घडली, त्यावेळी ॲम्ब्युलन्स आहे नव्हती.
आदरणीय साहेब,
साहेब, आतापर्यंत सात सात लोकांचा जीव गेलेला आहे.
साहेब साहेब साहेब
पाणी बंद का होत नाही?
थांबा, थांबा, थांबा. हो, एक तुम्ही कुणीच नका बोलू, थांबा. सकाळी त्यांनी
गेलेला आहे, सात लोकांचा जीव गेलेला असून पण पाणी बंद का होत नाहीये? अजून किती लोकांचा जीव गेल्यावर पाणी बंद होणार आहे?
कुठपर्यंत तुम्ही कि- किती लोकांचा जीव घेणार साहेब?
नाही, कसं आहे की पाणी बंद केल्याच्या सूचना आल्या नंतर पाणी बंद केलं जाईल.
अहो साहेब, तुमच्या एका शब्दात पाणी बंद व्हायला पाहिजे.
आणि नाही हो, माझा स्वतः प्रश्न नाही.
सात सात लोक म्हणजे सर्वसामान्य लोक गेलेले नाहीये. सात लोक, त्यातले चार जे एनडीआरएफ चे जवान पण आहेत.
नाही नाही बरोबर आहे, पण त्यांच्या सूचना ठरलेल्या आहे की त्यांनी काय करावं, कुठं बंद करावं, काय सूचना द्यावी. त्याच्यामध्ये ही घटना समजल्यानंतर आम्हीच अधिकाऱ्यांना सांगितलं आता तुम्ही असं करा, मला मागणी आली की पाणी बंद करा, म्हणून बंद करून टाका. त्याच्यामध्ये पाण्याचं काही लोकांच्या जीवापेक्षा पाण्याचा प्रश्न एवढा महत्त्वाचा नाही ना आपल्याला. तर त्याच्यामध्ये तो निष्काळजीपणा काय झाला त्यांच्याकडून याची आपण चौकशी करू किंवा कोण अधिकारी जबाबदार आहे, का घडलं असं, का नाही केलं. आणि दुसरा मुद्दा जो आहे की याच्यात एन डी आर एफचे दुर्दैवाने आपले चार जवान गेलेले आहेत, त्याचं तर दुःख सगळ्यांनाच आहे. निरपराध नागरिक गेले आपले, दोन तो दोन मुलं
हो
तीन तीन
ते नाही नाही ते वेगळे जयगुडे ते दोन मुलं होती, सिन्नरचा आणि कुठला तरी
हो,
एक स्थानिक मुलगा आहे.
तर तो गेलाय.
हा तो तो दाखवाय गेलता तो.
आणि जो तिसरा तो देशमुख होता, देशमुख म्हणाले अतिशय चांगलं काम केलं बिचाऱ्यांनी, तोच होता मदत करायला,
इथले होते.
हा हा, तो मदतच करायला गेलता.
ते दुर्दैवाने त्याचा मृत्यू झाला. आता काय याच्यात तुम्हाला विनंती काय मला की सगळ्या दुर्दैवानं घटना घडली, ते काय कोणी मुद्दाम केली काय सांगून आली असं काही नाही. म्हणजे हे अतिशय मोठी दुर्घटना होती आणि याचं सर्वांनाच दुःख झालं आहे, कारण निरपराध लोकांचं त्याच्यामध्ये त्या ठिकाणी मृत्यू झाला. एस डी आर एफचे जवान त्याच्यामध्ये शहीद झाले. सामान्य नागरिकांचे प्राण वाचवणं, जीवितहानी कमी करणं हेच खरं मुख्य काम एस डी आर एफचं आणि एन डी आर एफचं आहे. आणि असल्या परिस्थितीमध्ये आपल्या जीवाची पर्वा न करता या जवानांनी हे जे शौर्य दाखवलं आहे, मला वाटतं त्यांना तसा मी त्यांच्या सगळ्या कर्तृत्वाला सलामच करतो. दुर्दैवानं ही प्रक्रिया होत असताना त्यात चार जवान शहीद झाले, दोन नागरिकांचा मृत्यू झाला, तीन नागरिकांचा मृत्यू झाला. पण ही प्रक्रिया अतिशय तातडीनं जिल्हा प्रशासनाला समजल्यानंतर जी आपण एस डी आरची टीम जे पहिला प्रकार घडला मग ते टीम मोबाईलाइज करणं, प्रशासनाचे सगळे अधिकारी, मान्य जिल्हाधिकारी, मान्य पोलीस अधीक्षक तातडीने घटनास्थळी हजर झाले. आज पहिल्यांदा राज्याचे पोलीस महासंचालक त्यासुद्धा आल्यात, कारण बऱ्याच वेळा मग आपल्या जवानांनी केलेलं जे बलिदान आहे त्याची फार दखल यापूर्वी घेत नव्हतं कोणी. आता स्वतः त्यांनी पुढाकार घेतला. आपण पाहिलं की त्यांना मानवंदना दिली, आपण अखेर निरोप दिला, परंतु सन्मानानं त्यांना अलविदा केलेला आहे. मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या बरोबर या संबंधित बोलणार आहे की या जवानांच्या कुटुंबांना अधिकाधिक मदत कशी करता येईल. जे मृत्युमुखी पडलेले जे नागरिक आहेत त्यांना प्रत्येकी दहा लाख रुपये द्यायचे मी घोषणा केलेली आहे. फक्त शहीद जवानांच्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याचा अधिक सहानुभूतीपूर्वक विचार करावा अशी त्यांना विनंती करणार.
अद्यापही दोन जणांचा शोध लागलेला नाही आहे, त्यासाठी देखील काय सूचना तुम्ही केलेली आहे?
मी आता भंडारदऱ्याचं शेवटचं अंतिम रोटेशन सुरू होतं. आता कार्यकारी अभियंत्यांना सूचना दिल्या धरणाचं पाणी झिरो करायचं, म्हणजे मग एकदा पाणी एवढ्या चार पाच तासामध्ये पाणी एकदा आटलं की आपल्याला ते जे काही अजून काही शव त्याच्यामध्ये आहेत ते काढण्यामध्ये आपल्याला स सुलभ होईल. पण घटना दुर्दैव होते हे मात्र निश्चितच कुटुंबाच्या कुटुंबाला जे दुःख झालं आहे सगळ्याच त्यांच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत. राज्य शासनाच्या वतीने मी सर्वांच्या सर्वांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.